हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer मैत्रिणींनो. तर आज आपण जी ट्रेंडिंग बाही चाललेली आहे ती बघणार आहोत. तर जी आपली रेग्युलर बाही आहे का, जशी आपण स्टिच करतो तशी स्टिच करून घ्यायची आहे. कटिंग विथ स्टिचिंग अस्तरची बाही तुम्हाला माहीतच आहे, जशी आपण रेग्युलर कटिंग करू तशीच करायची आहे. त्या ती पूर्ण रेडी करून घ्यायची आहे. जे जी आपण रेग्युलरची बाही कटिंग कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण रेडी करायची आहे. त्यानंतर जी ट्रेंडिंग बाही आहे तिची तुम्हाला कटिंग मी नेक्स्ट व्हिडिओ दा व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, जी ट्रेंडिंग बाही आहे ती मी तेरा तेरा सातची घेतलेली आहे, म्हणजे लांबीला तेरा इंच, वरती सात इंच आणि दुसऱ्या बाजूला चार इंच देऊन बाहीसारखा आकार देऊन घेतलेला आहे. आणि त्याच्या चु त्याच्या चुन्या चुन्या पूर्ण करून घेतलेल्या आहे, म्हणजे छोट्या छोट्या जशी फ्रिल लावतो तसे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये त्याची कटिंग दाखवणारच आहे, पण अर्जंट ब्लाऊज म्हणजे माझाच ब्लाऊज स्टिच करायचा होता दिवाळीसाठी आणि खूप घाई झाली होती, त्यामुळे मी डायरेक्ट म्हणजे जेव्हा मी माझ्या लक्षात आलं का हा व्हिडिओ बनवायचा तेव्हा मी तुमच्या सा थोडा शूट केला आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. एक जस्ट आयडिया दिलेली आहे तुम्हाला, कटिंग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्यासाठी तुम्ही channel like share subscribe comment करा, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. त्यानंतर जी बाई होती तिचा मध्य करायचा आहे आणि मध्य मध्यपासून दोन दोन इंचावर दीड दीड इंचावर खुणा करून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही ज्याप्रमाणे खुणा केल्या आहे. आणि इकडे छोटे छोटे प्लेट टाकून घेतलेला आहे. दुस दोन्ही मध्यभागी करून दोन्ही साईडला दीड दीड इंचाच्या प्लेट टाकून घेतलेला आहे. एकदम सिंपल आहे शिवण्यासाठी, काही अडचण नाही. दीड दीड इंचाच्या आपण दोन खुणा त्या बाजूला करून घ्यायच्या आहे. नेक्स्ट ह्या बाजूला पण करून घ्यायच्या आहे दीड दीडच्या. बघा आता इथे थोडं मशीनला प्रॉब्लेम असल्यामुळे ते थोडीशी कापड असं गोळ्या झाल्यासारखं दिसतंय, पण त्यानंतर आपण जी फ्रिल जोडणार आहोत त्याचं सेंटर का काढून घ्यायचं आहे किंवा पिन वगैरे लावली तरी जमन. आणि ज्या खुणा केलेल्या होत्या त्याच्यावर आपण सेंटरची बाजू ठेवणार आहोत. तर लक्षात घ्या मैत्रिणींनो, हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी तेरा तेरा लांबी घेतलेली आहे, सात एका बाजूला उंची घेतली आहे, दुसऱ्या बाजूला चार घेतलेले आहे. यापेक्षा मोठा असेल तर तुम्ही चौदा घेऊ शकतात आणि याच्या खालोखाल तुम्ही बा तेरा तेरा तर म्हणजे परफेक्ट माप आहे, पण मोठा असेल तर तुम्ही चौदा पण घेऊ शकतात. ओके, त्यानंतर असं मेजरमेंट आहे. मी तुम्हाला नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्पेशल कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. जी फ्रिल आहे आपण ती सेंटरवर ठेवायची आहे आणि ज्या बाजूला आपण दीड दीड इंचावर खुणा केल्या आहे त्यावर सेंटर ठेवून हळूहळू शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जास्त घाई करायला नको. आणि तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगते, जेव्हा आपण डिझाईन करतो तेव्हा शिलाईची जी जी शिलाई घालतो तिची थोडीशी तिथं असतात एक दोन तीन चार थोडी मोठी शिलाई ठेवायची, जर चुकलं तरी आपल्याला पटकन काढता आलं पाहिजे, याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर फ्रिल पूर्ण जोडून घ्यायची आहे. बघा हळूहळू घ्यायचं आहे, दीड इंचावर खून केलं ते सेंटर पॉईंट ठेवायचं आहे. जी साडीला जी लेस आली होती तीच मी इथं दुसरी लेस कोणती ॲड केलेली नाही, जी लेस होती ती लेस न काढता तसेच फ्रिल बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही पण प्रयत्न करा आणि जर तुम्हाला जर याची कटिंग पाहिजे ना असेल तर कमेंटमध्ये मला टा कमेंटमध्ये सा सांगा, विचारा की तुम्हाला याची कटिंग पाहिजे नसेल तर मी कटिंग पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ टाकतेच. आणि तसंच याची याची आपण म्हणे का फ्रिल वगैरे कशी बनवते ती पण टाकते, पण जर तुम्हाला बघायची असेलच. कशी खूप ट्रेंडी बाई आहे आणि स्टिच करायला पण इतकी सोपी आहे, घातल्यानंतर पण इतकं छान लुक येतं. मी तुम्हाला एक व्हि छोटासा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ मी थोडासा लावून देणार आहे. तो व्हिडिओ खरंच म्हणजे ती साडी घातल्यानंतर खूप छान लुक येतं आणि शिवायला पण इतकंच इझी, जेव्हा आपण ट्राय करतो ना तेव्हा आपल्याला जमतं. तुम्ही जर एखादं दुसरं कापड त्याच्यावर घेऊन कटिंग वगैरे ट्राय करा आणि मगच मेन जो ब्लाऊज नवीन शिकत असाल तर नवीन मग नंतरच याच्यावर ट्राय करा. खरंच खूप सिम्पल आहे. आणि बघा आपण ज्या बाजूने चुन्या म्हणजे फ्रिलच्या छोट्या छोट्या चुन्या दोन्ही बाजू सेम घालायच्या, उलट बाजू घालायच्या आणि तिकडून पाच घातले तर ह्या बाजूला पण पाच घालायच्या आहे. बघा सेंटरला थोड्या थोड्या चुन्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे तिकडून आल्यानंतर मध्यभागी सेंटर ते थोडंसं कापड उडतं तिथं आपल्या हाताने थोड्या चुन्या घालून घ्यायच्या आहे. मशीनवर नाही घातलं तर आपण थोडेसे नाही का रोल वगैरे करून आपल्या हाताने चुन्या टाकून घ्यायच्या आहे. पूर्ण कापड हे आपल्या जे याच्यामध्ये आहे ते शिलाईमध्ये गेलं पाहिजे याचा प्रयत्न करा. इकडे पण दीड दीड इंचावर आपण खून केल्या होत्या त्या तिथपर्यंत ते सेंटर आला पाहिजे. आणि थोडंसं जेव्हा आपण इथं फ्रिल जोडतो तेव्हा थोडीशी हळूहळू शिलाई घ्यायची आहे, कारण कधी कधी एखादी चून चून जी आहे ती मिसिंग होण्याची शक्यता असते. त्यामुळं मी बघा किती हळूहळू करत आहे, म्हणजे नाही का व्यवस्थित एकदा आपण ज्या प्लेट घालतो. आणि दिवाळीमुळं आपले बरेचसे सात ते आठ दिवसामुळं सात ते आठ दिवसापासून व्हिडिओ येत नाही आहे, तर तुम्ही पण समजू शकतात का दिवाळीमध्ये शिलाई काम थोडंसं बंद ठेवल्यामुळं माझे जे व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला शेअर करते. आणि तुम्हाला नेक्स्ट दिवाळीच्या आपल्या सुट्ट्या संपल्यानंतरच आपण आपले पूर्ण कटिंग स्टिचिंगचे सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे. त्याचबरोबर ड्रेस तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सोनू फॅशन चॅनलला जास्तीत जास्त मैत्रिणींना सपोर्ट करत चला. तुम्हाला पण त्यातून काहीतरी शिकण्यासा शिकण्यासारखंच आहे.
आणि तुम्हाला मी माझं एक ब्लाऊजचं जे मी आत्तापर्यंत जे ब्लाऊज स्टिच केलं आहे त्याचा पण नेक्स्ट व्हिडिओ दाखवणार आहे. सगळेच व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठी तुम्ही प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. त्यामुळं मला पण व्हिडिओ बनवायला थोडंसं मोटिवेशन भेटतं. जर हे कापड सुळसुळ असल्यामुळं ना थोडंसं नाही का जेव्हा आपण शिलाई घा शिलाई टाकून घेतो तेव्हा थोडीशी काळजी घ्यायची आहे, छोटे छोटेच प्लेट टाकायचे आहे. बघा छोटे छोटे प्लेट टाकून ते कापड थोडंसं सिल्क असल्यामुळं थोडंसं नाही का जसं जसं चुने येतील तसं टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्ही पण असंच करून घे, असंच हळूहळू प्लेट टाकत चला. अशा प्रकारे आपल्या ज्या दोन्ही बाई आहेत त्या एकदम इथं थोडासा कॅमेरा हलतोय त्यामुळं, पण नेक्स्ट व्हिडिओ मी व्यवस्थित म्हणजे तुम्हाला कटिंग अगोदर दाखवते, त्यानंतर तुम्हाला याची आयडिया येईल. पण एक जस्ट आयडिया म्हणून मी तुम्हाला सांगते. कटिंगचा पण फॉर्म्युला सांगितला आहे. लांबी सात तेरा इंच घ्यायची आहे, डबल डबल फोल्ड कापड घ्यायचं आहे, त्यानंतर उंची सात इंच घ्यायची आहे, साईडला चार इंच घ्यायचं आहे. जसं आपण बाईची कटिंग करतो त्याचप्रमाणे ह्या बाईची पण कटिंग करायची आहे. स्टिचिंगची सो जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची प पद्धत पण खूप सोपी आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करा, तुम्हाला पण जमेल अशा ट्रेंडिंग बाई स्टिच करण्यासाठी. आणि जेव्हा आपण मार्केट शिलाईला देतो तेव्हा ह्या शिलाई ह्या ब्लाऊजची शिलाई चारशे ते पाचशेपर्यंत कमीत कमीत घेतली जाते. तर तुम्हाला पण अशा घरच्या घरी स्टिच कर करता यावे हा माझा पूर्णपणे प्रयत्न आहे. तर हे बघा आता ही पण बाई आता रेडी झालेली आहे. बघा किती छान फुगा वगैरे आला आहे. जेव्हा आपण बाईला जोडतो अटॅच तेव्हा खरंच याचा लुक एकदम भारी येतं. तर अशा प्रकारे आपण दोन्ही पण तयार करून घ्यायचे आहे. चला बघा लेस पण साडीची जी दुसरी लेस पण लावायची गरज नाही आणि ती पण काढली नाही. आणि जसंच तसं प्लेट छोटे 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 टाकूनच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्ण व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. चॅनलला असाच सपोर्ट करत चला आणि अशा ट्रेंडिंग डिझाईन, कटिंग, स्टिचिंग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye everyone. तर हा ब्लाऊज घातल्यानंतर हा लुक येतोय, हा पण मी तुम्हाला थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्टिचिंग करण्याचा आणि कटिंग करण्याचा नक्की प्रयत्न करा. खूप छान दिसतो आणि घातल्यानंतर पण स्वतःला इतकं छान फील होतं. Bye bye.